आज जिल्हा परिषद पंचायत समिती कामती गटाच्या प्रचार सभा निमित्त आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय राजाभाऊ खरे साहेब यांचं आपल्या सावळेश्वर ब्रह्मनाथाच्या नगरीमध्ये सहर्ष स्वागत. आमचे ज्येष्ठ मित्र राज्याचे ओबीसीचे प्रमुख रमेशजी बारसकर यांचेही आमच्या सावळेश्वरकराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. तसेच स्टेजवरील तृप्तीताई खरे मॅडम यांचंही स्वागत करतो. दोन उमेदवार, एक जिल्हा परिषद गण अश्विनी पाटील आणि माझी मिसेस मयुरी समाधान शेंडगे सावळेश्वर गणातून उभारले आहे, यांचं ही स्वागत करतो. या स्टेजवरील सर्वच ज्येष्ठ मंडळी, वृद्ध, समोर बसलेले मित्र, सर्वच गावातील माता भगिनी और मित्र आणि तमाम नागरिकांनो, आज या विराट सभेच्या निमित्ताने आज एवढंच सांगतो की आपल्या अनेक ठिकाणी सभा आहे, त्या वेळात वेळ करून आपले विद्यमान आमदार राजाभाऊ खरे साहेब आपल्या सभेला हजेरी लावली आहे. मला 2च मिनिटाचा वेळ दिला आहे. बघा, गावातील आता आमचे मित्र ND किंवा अनेक वक्त्यांनी सांगितलं, मी त्या गावातल्या उमेदवारावर किंवा गावातली स्थितीवर बोलणार नाही, पण आपल्या तालुक्यातील माजी दोन विद्यमान आमदार सर्वच यांनी 40 वर्ष, 35 ते 40 वर्ष या तालुक्यात एकही सर्व भ्रष्टाचारी थोडी हातावरलीच लोक आपल्या समोर घेऊन सर्वच तालुक्यात भ्रष्टाचारी माजवली आहे आणि राजकारण केलंय. त्याच निमित्तानं आपला हा विद्यमान आमदार साहेब याच्या निमित्तानं पूर्ण तालुक्यात आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. विधानसभा जिंकली, आमचे मित्र रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद जिंकली, येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ही आपल्याला त्यांना हॅट्रिक करायची आहे. पूर्ण तालुक्यात 6 झेडपीगण आणि 12 पंचायत समितीगण या दोन्हीमध्ये 12-0 आणि 6-0 मतांना सर्वच तालुक्यात त्यांना घरी बसवायचं आहे. बघा, अनेक ठिकाणी माननीय माजी आमदार राजनजी पाटील यांनी कारखान्याच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे, सहकारी कारखाना होता तो मल्टी स्टेट केला, कंपनी ऍक्ट खाली आणला, सभासदांना भागधारकांना फसवलं. DCC बँकेमध्ये अनेक वर्ष त्यांनी संचालक आहेत. अनेक आपल्या गावातील 90% सेक्रेटरी त्यांच्याच गावातले आहेत आणि प्रत्येक गावात हा सेक्रेटरी DCC बँकेच्या मार्फत राजकारण करत असतो. कोणत्याही शेतकऱ्याला कर्ज देत नाही, तोंड बघून फक्त राजकारण केलं जातंय. या सर्व गोष्टीसाठी आपण माननीय राजाभाऊ खरे यांच्या मार्फत माननीय जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील, रमेशजी बारसकर, चरण चौरे हे सर्व ज्येष्ठ मंडळी आपल्या तालुक्यातील आहेत. यांच्या निमित्तानं किंवा निमित्त झालं यांना भरपूर असे भक्कम विरोधक मिळालेले आहेत. त्या निमित्तानं सर्व जनतेने सर्व तालुक्यातील आपल्या गणातील किंवा कामती जिल्हा परिषद गटातील सर्वांनी एकच लक्षात घ्यायचं आहे की मालकशाही, सरंजामशाही आणि सर्व भ्रष्टाचारी हात यांचं ही झाले आहेत. यांना पराभूत करून दोन्ही कामती गटातील एक उमेदवार अश्विनी पाटील आणि आमची माझी मिसेस मयुरी समाधान शेंडगे या दोन्ही गड्यावर प्रत्येकाने आसपास आपल्या सभोवताली सर्व पाहुण्या रावयांना नातेवाईकाला सांगून भरघोसच्या मताने येणाऱ्या 7 तारखेला विजय करायचं एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.